नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार.
आपण आशुतोष यांच्यासोबत एकंदरीत वारीचा आनंद घेत घेत आलेलो आहोत. आपण आता माळशिरसपाशी, माळशिरसपासून वेळापूर असा 18 किलोमीटरचा टप्पा आज आपल्याला पुन्हा चालायचा आहे.
हो. हो हो हो.
आणि ह्या टप्प्याचं वैशिष्ट्य काय? आणि आता मला असं वाटतं की पंढरपूर पोचेपर्यंत
रोज रिंगण राहणार.
रोज रिंगण राहणार.
याही वाटेत पुन्हा एकदा रिंगण गोल रिंगण होतं आणि सोहळा पुढे चालतो. पण यात एक विशेष असा आहे या टप्प्यात की उताराच्या माळशिरसच्या पुढे आल्यानंतर वेळापूरच्या थोडं मागं असताना एक उतार आहे थोडासा रस्त्याचा उतार आहे.
रस्त्याचा उतार.
आणि तिथून तुकोबाराय जेव्हा पंढरपूरकडे येत होते तेव्हा त्यांना तिथून कळस दिसला देवाचा.
बर.
आणि भावना वेगानं आता देव दिसला म्हणून पळत सुटले.
पळत सुटले.
आता देव काय याच्याशिवाय अजून काय पाहिजे, दिसल्यावर पळत गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे.
अजून काय?
या भावनेने तुकोबाराय पळत सुटले. आणि त्या अर्थाने त्यांनी तुका म्हणे धावा आणि आता पंढरी विसावामध्ये थांबायची भानगड नाही, म्हणून तुकाराम महाराज पळत सुटले.
थांबायचं नाही. बरोबर.
त्याचं स्मरण म्हणून आजही या जागेवर सगळा पालखी सोहळा पळत सुटतो. तुका म्हणे धावा आणि आता पंढरी विसावा असं म्हणत पळत सुटतो. फरलांग दीड फरलांग अंतर, सगळे लोक लहान बाल आबाल वृद्ध स्त्रिया रथ घोडे सुद्धा पळत सुटतात.
रथ अच्छा अच्छा.
फक्त यात एक नियोजन मात्र केले जातं.
हां हां.
चोपदार आहेत ते नियोजन करतात. एक दिंडी त्या जागेवर आली की दिंडी सोडायची, ती त्या फरलांगाचं अंतर पुढे गेली दृष्टी टप्प्यात, मग दुसरी पडापडी होणे, लोकाला लागू नये ह्याची काळजी घेऊन एक एक दिंडी, म्हणजे पहिले लोक सगळे सुखरूप पुढे गेले की मग दुसरे, गोंधळ होणे याचा विचार या पद्धतीने ते चाललंय.
की मग पुढची की मग पुढची सोड. नाही नाही, बरोबर आहे त्याचं. आणि त्यामुळंच मी म्हणजे कुठेही वारी हो किंवा चेंगराचेंगरी झाली असा शब्द नाही.
शिस्त जी आहे इथं आहे. अगदी कधी नाही. अख्ख्या पालखी सोहळ्यात आतापर्यंत कधीही चेंगराचेंगरी झाली नाही.
झालेली नाही. बरोबर.
नियोजन व्यवस्थित.
आता आपण शिरवळकरांच्या फडाविषयी बोलत होतो.
हो.
त्याच्यामध्ये एक उल्लेख असा झाला की शिरवळकरांना ज्या वह्या मिळाल्या त्या प्रल्हाद महाराजांनी दिल्या.
हो. हो.
तर या सगळ्या पंढरपूरच्या एकंदरीत भावविश्वामध्ये प्रल्हाद महाराज बडवे यांचं एकंदरीत योगदान काय होतं, त्यांची कामगिरी काय होती आणि त्यांचं या वारकरी पंथाशी असलेला अनुबंध कसा आहे तो आम्हाला थोडासा सांगावा.
अगदी अगदी. म्हणजे काय, प्रल्हाद महाराजांचा विचार जेव्हा करतात तेव्हा पंढरपूरच्या पंचक्रोशीत बऱ्यापैकी लोकांना हे नाव तरी श्रवणात आहे.
हो.
किंवा वारकरी संप्रदायात त्यांच्या अनेक कथा, उपकथा किंवा दिव्य चमत्कार म्हणून प्रसिद्ध आहे.
बरोबर आहे.
कारण प्रल्हाद महाराजांचं कार्य असं विलक्षण आहे की वेगळ्या वेगळ्या अंगाने विचार करता येण्यासारखं आहे. त्यातलं सामाजिक काम मोठं आहे, दुसरं सांस्कृतिक काम मोठं आहे, तिसरं ऐतिहासिक काम मोठं आहे.
हां.
असं तिन्ही प्रकारांनी त्याचा विचार करता येण्यासारखं आहे. ऐतिहासिक काम जे आहे ते असं म्हणता येण्यासारखं आहे की ज्यावेळी यवन काळ या महाराष्ट्रावर होता त्यावेळी मंदिरं ध्वस्त करणे हे वन सतत करत राहायचे.
बरोबर आहे.
आणि त्यामुळं मंदिरातले देव वाचवणे हे एक तसं जिकिरीचं काम असल्यासारखं होतं.
खरंच आहे.
आणि प्रल्हाद महाराजांच्या हयातीत त्यांना ते काम सुमारे 4 वेळा करावं लागले.
बापरे, 4 वेळा विठ्ठल मूर्तीचं रक्षण करायला लागलं.
विठ्ठल मूर्ती, कारण नाही घडविला नाही बैसविला असं पांडुरंगाचं वर्णन संतांनी केलेलं आहे. त्यात पुढं असं आहे, तुका म्हणे जे घडविला म्हणती तया मुखाप्रती किडे पडो.
हो, प्रगट झालेला.
या स्वयंभू प्रगट झालेला आहे पुंडलिकाच्या भक्तीने.
कोणी केलं बिलेलं नाही.
इथं कोणी त्याला आणून घडवलाय आणि बसवलाय असं नाही आहे. मग तो जो आहे अनादिकालापासून प्रभू रामचंद्र असतील किंवा भगवान श्रीकृष्णाचे ज्येष्ठ बंधू बलराम असतील, यांनी तीर्थयात्रा केल्या. या दोघांच्याही तीर्थयात्रेत त्यांनी पंढरपूरला येऊन भगवत दर्शन केल्याचे उल्लेख आहे.
बलरामाचं ते
बलरामाने पण आणि प्रभू रामचंद्राने पण.
प्रभू रामचंद्र.
बलरामाच्या बाबतीत तर एक विलक्षण असा उल्लेख आहे की बलराम इथं आल्यावर त्याला दर्शन होईना. की ते भगवंताचं बलरामाला जरी कृष्ण बंधू असला तरी भगवत स्वरूपात दर्शन पाहिजे. ते कूटमंत्र त्याच्या छातीवर आहे, तो दिसला तरच दर्शन, ही भावना होती. आणि मग त्याच्यासाठी त्यांनी कृष्णाची आराधना केली. अरे इथं मी आलोय तुझं दर्शन घ्यायला आणि तू नाही आहेस, काय उपयोग आहे, मला कसं होईल दर्शन? मग कृष्णाने सांगितलं की तिथलं जे दर्शन आहे ते सहज साध्य नाही, किंवा माझं दर्शन आहे ते सहज साध्य नाही, त्याच्यासाठी तुला तप करावं लागेल, काहीतरी साधना करावी लागेल.
बरोबर,
आणि बलरामाने ती साधना केली, मग ते भगवंताचं दर्शन घडलं. कुटा जे काही ते श्लोक आहे त्याच्या हिशोबाने दर्शन घडलं. पण आजच्या हिशोबात लोकांना असं वाटतं की ते कूटमंत्र म्हणजे खरंच छातीवर लिहिलं आहे. ते तसं नाही आहे, तो गुप्त रूपातला आहे, देवही गुप्त आहे.
हो.
माड्याच्या देवावर मात्र त्याची रिप्लिका केली गेल्यासारखं तो कूटमंत्र छातीवर कोरलेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विद्वानात मागे खळबळी झालेली आहे.
हो, ते हो, रामचंद्र चिंतामण ढेरे यांनी ते लिहिलं होतं.
हा खरा की तो खरा? आपला तो विषय नाही. पण जिथं भगवंताच्या सख्या भावाला ते कूट दिसत नाही आहे तिथं आम्हाला कूट दिसत नाही म्हणून हा त्याज्य ठरवणं हे म्हणजे विद्वत्तेचं लक्षण नाही.
बरोबर. बरोबर.
पण ते अर्थ नाही, म्हणजे हा अनादी असणारा परमात्मा जपला पाहिजे ही भावना इथली आहे. आणि 14व्या शतकाच्या आधीसुद्धा चांगा मुदेशांचा काळ जो आहे तेव्हा बहामनी सुलतानाच्या काळातही या मूर्तीवर अति म्हणजे आक्रमण आलं आणि बडव्यांनी देव काढून वाचवला, असे चांगा मुदेशांचे अभंग आहेत.
बरोबर.
त्यानंतरच्या काळात प्रल्हाद महाराजांचा काळ आहे आणि त्यांचा जन्म आहे सुमारे 1620चा आणि अंतकाळ आहे ते 1718चा, सुमारे 98 वर्षाचा आयुर्मान आहे.
1620 ते 17,
त्यांनी त्यांच्या आयुष्यात 4 वेळा, अफजल खान 1659ला पंढरपुरात आला, त्याच्या आधी एकदा देव काढून ठेवला होता. अफजल खानाचं हे संकट तुळजापूर, अणदूर आणि माणकेश्वरचा महादेव खूप फोडत फोडत आलेल्या वार्ता पंढरपुरात त्याच्या आधी आल्या. आणि आता हे भयभीत झालं गाव, मग काय करायचं, ते देव काढून ठेवावा म्हणून प्रल्हाद महाराजाला जबाबदारी दिली, तुम्ही पाहिजे तसं तुम्हाला करा.
आणि त्यांनी देव काढला. देवळात आणि आमच्या घरात म्हणजे प्रल्हाद महाराजांच्या घरात अंतर काहीच नाही.
हो, ते
आता ते रस्ता रुंदीकरणामुळे वाढत चाललाय अंतर, पण पूर्वी रस्ताही नव्हता. देवळातून पाय घरात टाकायचा आणि घरातून पाय देवळात टाकायचा, असं होतं.
परिस्थिती, बरोबर.
तेथून त्यामुळे सुलभतेनं रात्रीच्या वेळी देव काढले आणि आपल्या घरातल्या तळघरात आणून ठेवले.
अच्छा.
देवाची उपासना, पूजा अर्चा हा जो भाग आहे तो तिथे केला गेला.
तळघरात.
ते तळघर आजही आपल्याला पाहता येतं.
अच्छा.
हां, हे एकदा झालं. दुसऱ्यांदा मी सांगितलं 1659च्या आधी एकदा झालं होतं. त्याचं डायरेक्शन सापडत नाही फारसं, एवढंच.
कुठे नेलं होतं ते सापडत
हां हां. आणि दुसरा जो भाग आहे की औरंगजेब शिवाजी महाराजांच्या पश्चात महाराष्ट्रावर चालून आला. संभाजी महाराजांना त्यांनी अत्यंत क्रूरतेनं मारलं.
हो.
रायगड राजधानी पडली, म्हणजे सरसेनापती नाही, राजा नाही, चालवणारा हात कुणी करता पुरुष नाही. राजाराम महाराज आणि बाकीचे काही पुरुष सगळे दक्षिणेत जिंजीला गेलेले. आणि 6 वर्ष त्यांनी, म्हणजे महाराष्ट्रात 25 वर्ष काढली, पण 6 वर्ष पंढरपूरच्या शेजारी असणाऱ्या माचणूर गावात सुमारे 20 किलोमीटरच्या आत तिथं राहून हिंदुस्थानचा राज्यकारभार चालवला. स्वतंत्र तुकडी निर्माण केली आणि देवळ पाडायला सांगितले. पंढरपूरचं देऊळ पाडा म्हणून सांगितलं, देव फोडा म्हणून सांगितलं. त्याची तुकडी पंढरपुरात आली, त्यांनी उजमात केली, रिपोर्टिंग केलं, त्याची कागदपत्र उपलब्ध आहेत.
झालं म्हणून.
झालं, पाडलं देऊळ म्हणून. पण यावेळी प्रल्हाद महाराजांनी देव उचलला आणि नदीच्या पलीकडे देगाव नावाचं गाव आहे, आज सुमारे 5-5.5 किलोमीटर अंतर आहे. देगावला सूर्याजीराव घाडगे पाटील नावाचे पाटील होते. हे पंढरपुरातले आणि ते शेजारचे, असामुळे दोघांचाही संपर्क.
बरोबर.
आणि त्यांनी घाडगे पाटलाकडे जाऊन ही देवाची मूर्ती त्यांना दिली. घाडगे पाटलांनी आपत्काळ पाहून ती मूर्ती कधी आपल्या शेतातल्या विहिरीत ठेवली, पाण्यात.
बरोबर.
त्यांच्या विहिरीचं विशेष आहे, तळात विहिरीत पायऱ्या आहेत उतरायला आणि पायऱ्या निम्म्या उतरल्या की डाव्या हाताला कपार आहे, ज्यात एक 15-12 माणसं आरामात बसू शकतील एवढी.
अच्छा.
त्या कपारीत त्यांनी देव ठेवले.
ठेवले.
कमान आहे.
हो.
आणि विहिरीचं पाणी नाही उपसलं की ती आत्ताही विहीर गच्च भरून वाहते. त्यामुळे पाणी न उपसल्यामुळे खाली पाण्यात काय कळू नये हा त्यांनी भाव ठेवला.
त्यामुळे
त्यांना परत असं वाटलं की हत्ती, घोडे, बैल हे जे लष्कराचे आहेत, ह्यांनी पाणी उपसाची पाळी आली तर देव उघडा पडेल, काय करावं? 2-3दा त्यांनी त्याच्यात बदल केला. त्यांनी कडब्याच्या गंजीत देव ठेवला.
अच्छा.
झाकून ठेवला, काही सापडायचं कारण नाही. पण तरी रसद आहे, सैन्याला लागणार आहे म्हणून कडबाच उचलून न्यायला तर म्हणून तिथनं उचलला आणि स्वतःच्या घरातल्या तळघरात नेऊन ठेवला.
हो, तर ते अच्छा.
आजही ते तळघर त्यांचा वाडा सूर्याजीराव पाटलाचा सुरक्षित आहे, चांगला आहे. आणि तळघराची आपण जर पाहिलं तर अद्भुत, म्हणजे त्यासाठीच निर्माण केलं आहे असं वाटावं असं घर आहे.
अच्छा.
सुंदर आहे.
बरोबर. आणि चौथी वेळ?
पण चौथी आहे 1702 साली.
1702.
पुन्हा एकदा तसंच, म्हणजे औरंगजेब जरी गेला तरी बाकीच्या लोकांचा त्रास व्हायला लागला म्हणून देव पुन्हा काढायला लागला.
अच्छा.
1695 ते 99 देगावला होता आणि 1702ला पुन्हा एकदा काढायला लागला.
पुन्हा काढायला.
पण सूर्याजीराव पाटील, आपण ह्याला जे काय म्हणतो, पूर्वीच्या माणसांना जी दृष्टी होती ती आज कदाचित असतेच असं नाही. सूर्याजीराव पाटलांनी प्रल्हाद महाराजाला असं म्हटले की तुम्ही देव दिलाय, ठीक आहे, मी ठेवून घेईन, पण सगळ्या गावाने लिहून द्यावं मग मी ठेवतो, नाहीतर नाही ठेवत.
आणि मग प्रल्हाद महाराजांनी गावातल्या लोकांची बैठक घेतली, आजच्या परिभाषेत मिटिंग घेतली आणि त्या सगळ्या गावाने 12 बलुतेदारांनी लिहून दिलं की देव बडव्यांचा, त्यांनी कुठेही ठेवावं, त्यास आमचा आक्षेप नाही.
अच्छा, असं लिखित स्वरूपात आहे.
हे लिखित पत्र त्यांना दिलं.
अच्छा.
हे झालं एक. जेव्हा देव न्यायला परत माघारी आणायला गेले तेव्हा त्यांनी म्हणले तुम्ही नेताय, उद्या दुसरे माघारी आले तर मी काय करू?
काय करू?
त्यांनी पावती लिहून घेतली. 5 बडव्यांच्या त्याच्यावर सह्या आहेत, तर प्रल्हाद महाराजांची पण सही आहे.
बर बर
अजून दोघा तिघाच्या, विश्वनाथ गोपाळ आहेत किंवा अजून दोन तिघ जण आहेत, यांनी सही लिहून दिलेली आहे.
बरोबर.
म्हणजे ती पाटलाची दिव्यदृष्टी जी आहे ती आपल्याला कळते. माझ्या आजोबांनी या दोन्ही पावत्या, आमचा आणि गाडगे पाटलाचा अजूनही तसाच 11 पिढ्या संबंध आहे.
अच्छा.
या दोन्ही पावत्या तात्या खरेंना उपलब्ध, म्हणजे सांगीवांगी नाही, त्याला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे.
एव्हिडन्स.
तात्या खरेंना उपलब्ध करून दिल्या आणि तात्यांनी त्या शिवचरित्र साहित्याच्या 11व्या खंडात प्रकाशित केल्या, त्यामुळं अधिकृत आहे. म्हणजे हे झालं त्यांचं ऐतिहासिक काम.
बरोबर.
सांस्कृतिक काम काय म्हणाल किंवा ज्याला आपण संप्रदायाच्या हिशोबानं काम काय आहे म्हणाल तर सांस्कृतिक काम असं आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभव नावाचा ग्रंथ लिहिला जो तत्वज्ञान प्रच्युत आहे, त्याच्यावर आपली चर्चा झाली.
हो.
पण गागा भट्ट राज्याभिषेकानंतर महाराष्ट्रात राहिले, त्यात 6 महिने पंढरपुरात राहिले.
अच्छा.
हा.
हो, बरोबर.
आणि गागा भट्टांनी इथल्या वारकरी संप्रदायाचं अध्ययन केलं. काय आहे हा विलक्षण आहे, वेगळं आहे. तुम्ही इथली मुक्तीची पेठ आहे म्हणता, काशी तर खरं मुक्त गंगाचे पेठ आहे, पण तुम्ही हे सगळं म्हणतात मुक्ती आणि भुक्ती इथं आहे, मग हे कसं काय?
हो.
ह्याच्या संबंधानं सगळं प्रल्हाद महाराजांनी त्यांना ते ज्ञान जे आहे सांप्रदायिक ते सांगितलं. आणि त्यानंतरनं याच्यासाठी आधारभूत ग्रंथ काय आहे, जे विद्वानाचं लक्षण आहे ते मला सांगा म्हणल्यावर मराठीतला अमृतानुभव प्रल्हाद महाराजांनी त्यांना संस्कृतमध्ये करून सांगितलं.
अरे वा.
समश्लोकी, एका ओवीला एक श्लोक अशा पद्धतीनं ते सांगितलेलं आहे.
मंडळी, प्रल्हाद महाराजांविषयी बोलण्यासारखं खूप काही अजून राहिलं आहे, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळं आज आपण इथे थांबूया आणि आशुतोष उद्या याच विषयाने आपण पुढे जाऊया.
अवश्य. उद्या पुन्हा धन्यवाद.
धन्यवाद.